जागतिक आदिवासी दिन. या जागतिक आदिवासी दिनी आपण आपल्या देशातील आणि जगातील आदिवासी बांधवांना शुभेच्छा देतो. आदरणीय व्यासपीठ, मान्यवर आणि शिक्षकवृंद आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आजचा दिवस आपल्या सर्वांसाठी खूप महत्त्वाचा व खास आहे. आपण आज आपल्या शाळेत जागतिक आदिवासी दिवस साजरा करत आहोत. या आदिवासी समुदाय हा आपल्या देशाचा आणि जगाचा एक अविभाज्य भाग आहे. त्यांची संस्कृती, परंपरा आणि त्यांची संस्कृती, परंपरा आणि त्यांची निसर्गासोबतच नातं खूप खास आहे. आदिवासी लोक, ज्यांना आपण मूळ निवासी किंवा इंडिजिनस पीपल देखील म्हणतो, त्यांची जीवनशैली, त्यांची कला, त्यांची गाणे आणि त्यांची निसर्गावरची श्रद्धा खूप महत्त्वाची आहे. त्यांची खूप महत्त्वाची आहे. ते आजही आपल्या परंपरा जपून आहेत आणि पर्यावरणाचे रक्षण करत आहेत. परंतु आदिवासी समुदायाला आजही अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. त्यांचे शिक्षण आणि आरोग्य आणि रोजगारीचे संधी मिळण्यासाठी त्यांना संघर्ष करावा लागतो. त्यांनी त्यांची जमिनी आणि संसाधनावर अतिक्रमण होत आहे, ज्यामुळे त्यांचे जीवनमान धोक्यात आले आहे. धन्यवाद.
एकलव्य आदिवासी आदिवासी दिसतो शानरा. एकलव्य आदिवासी र, आदिवासी निसतो शान र. हातामा धनुष्यबाण, तो बिलसी सर शान. तेरा हातामा धनुष्यबाण, तो बिलसी सर शान. मन एकलव्य आदिवासी र, आदिवासी निसतो शान र. एकलव्य आदिवासी र, आदिवासी निसतो शान र. भोले बाबानस वरदान, आदिवासीनी ठेवना तो शान. तेरा हाताम तीर कमान, असवता तो वीर महान, असवता तो वीर महान. भोले बाबानस वरदान, आदिवासीनी ठेवना तो शान. तेरा हाताम तीर कमान, असवता तो वीर महान. मन एकलव्य आदिवासी र, आदिवासी निसतो शान र. एकलव्य आदिवासी र, आदिवासी निसतो शान र. सारा जगमनावतान कोणी असा महान दानवीर. स्वतः गुरु न करना छल, तरी करना अंगठाला दान, तरी करना अंगठाला दान. सारा जगमनावतान कोणी असा महान दानवीर. स्वतः गुरु न करना छल, तरी करना अंगठाला दान. मन एकलव्य आदिवासी र, आदिवासी निसतो शान र. एकलव्य आदिवासी र, आदिवासी निसतो शान र. मन एकलव्य आदिवासी र, आदिवासी निसतो शान र. मन एकलव्य आदिवासी र, आदिवासी निसतो शान र. हातामा धनुष्यबाण, तो बिलसी सर शान. तेरा हातामा धनुष्यबाण, तो बिलसी सर शान. मन एकलव्य आदिवासी र, आदिवासी निसतो तो शान र. एकलव्य आदिवासी र, आदिवासी निसा तो शान र.